सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सिन्नर नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडी व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने प्रकाश वाजे यांच्या आशीर्वादाने तसेच खासदार राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली प्रमोद उर्फ पिटू काका झुंबरलाल चोथवे हे नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी करत असून एकूण 26 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. आज दिनांक 1 डिसेंबर रोजी सकाळपासून सर्व उमेदवारांनी राजाभाऊ वाजे यांच्या उपस्थितीत प्रचार रॅली काढण्यात आली. या दरम्यान सिन्नर गावातील सोसायटी, वस्त्या, प्रतिष्ठित नागरिक तसेच व्यापाऱ्यांच्या भेटी घेऊन संवाद साधलाय. सिन्नर शहर उपनगरातील सर्वांना वेळेवर मुबलक पाणी पुरविणार, विस्कळीत झालेल्या पाणी पुरवठ्याचे वेळापत्रक तयार करून ते अंमलात आणणार, शहरासह नव्याने वाढलेल्या उपनगरातील सर्व रस्ते बंदिस्त गटारीसह डांबरीकरण, काँक्रिटीकरण करणे, शहरासह सर्व उपनगरांमध्ये सर्व रस्ते खड्डेमुक्त करणार, शहरासह उपनगरांमध्ये रस्ते व गटारींची वेळच्या वेळी साफसफाई करून सिन्नर शहर दुर्गंधीमुक्त करणार, सिन्नर शहरासह उपनगरांमध्ये नेहमीच साफसफाई होण्याच्या दृष्टीने घंटागाडीचे नियोजन करणार, ठराविक दिवसानंतर डास निर्मूलनासाठी औषध फवारणी, धूर फवारणी मोहीम राबविणार, शहरासह उपनगरात पुरुष स्त्रियांसाठी स्वच्छतागृह उभारणार, मुलांना खेळण्यासाठी मैदान व बगीचे विकसित, उपनगरांमध्ये खुल्या जागेवर open spaces, open gym, jogging track आदी सुविधांनी सिन्नर शहर परिसर विकसित करण्यासाठी मशाल व हाताचा पंजा या निशाणीवर मतदान करून सर्व उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन यावेळी खासदार राजाभाऊ वाजे यांनी केलंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, सिन्नर.
संपूर्ण शहरात आज रॅली म्हणून नाही, तर त्या त्या प्रभागात एक चक्कर मारणे या दृष्टीने आणि लोकांचे आशीर्वाद घेणे या दृष्टीने आम्ही सर्वजण त्या त्या प्रभागातले उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार पिटूकाका चोथवे आणि मी आम्ही सकाळपासून एक फेरी घेत आहोत आणि प्रत्यक्ष भेटीवर भर देत आहोत.
काय नागरिकांचा रिस्पॉन्स आहे?
नागरिकांचा रिस्पॉन्स चांगला आहे आणि 100% महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होतील ही मला खात्री आहे.
उद्या मतदान आहे, काय सिन्नरकरांना आवाहन करणार?
मी सिन्नरकरांना एकच आवाहन करतो की आपलं एक मत मोलाचं आहे आणि इकडे तिकडे वाया न घालवता ते मत महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना द्यावं आणि नगराध्यक्ष महाविकास आघाडीचा निवडून यावा ही कळकळीची विनंती मी सर्वांना करतो.
कोणकोणत्या मुद्द्यांवर आपण ही निवडणूक लढवत आहात?
खरं म्हणजे सर्वसामान्य नागरिकांना हे शहर राहण्यालायक व्हावं आणि त्यांच्या रोजच्या ज्या दैनंदिन अडचणी आहेत त्या दूर व्हाव्यात. उदाहरणार्थ रस्ता, पाणी, आरोग्य, लाईट या समस्यांच्यावर आम्ही भर देणार आहोत.